Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये लाखो मराठा बांधव सहभागी झाले होते. मराठा समाजाला या आंदोलनाच्या माध्यमातून मोठे यश मिळालं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या अनेक मागण्या मान्य झाल्या आहेत. सर्वात मोठी मागणी म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू करण्याबद्दलचा जी आर काढण्यात आला आहे. राज्यात हैदराबाद गॅजेटचा जी आर काढण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांची ही मागणी मान्य करण्यात आली आहे. मात्र हैदराबाद गॅजेट लागू करण्यावरून सध्या संमिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहे. काही जणांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे, तर काही जणांच्या मते या हैदराबाद गॅजेटचा मराठा समाजाला फारसा उपयोग होणार नाहीये. हैदराबाद गॅजेट आणि मराठा आरक्षणावर प्रतिक्रिया देताना विनोद पाटील यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. मीरा भाईंदर मधल्या बजरंग नगर येथे राहणारे एकाच कुटुंबातील पाच जण अचानक आजारी पडले. यामध्ये तीन वर्षाच्या चिमुकल्या मुलीने आपला जीव गमावला, तर इतर चौघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अन्नातून विषबाधा झाल्याने कुटुंबातील सर्व सदस्य आजारी पडले असं प्राथमिक तपासातून समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुलाचे वडील रविवारी संध्याकाळी बाजारातून चिकन घेऊन आले. ते चिकन घरी शिजल्या शिजवण्यात आलं आणि संपूर्ण कुटुंबाने रात्रीच्या जेवणात भात, उड उकडलेली अंडी आणि वडापाव सोबत मिसळून खाल्लं. जेवल्यानंतर काही वेळातच कुटुंबातील महिला, तीन मुली आणि मेहुण्याला उलट्या, जुलाब आणि तीव्र पोटदुखी त्रास जाणून आला. या सर्वांना रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान तीन वर्षीय मुलीचा मृत्यू झाला. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे मुंबईहून उपोषण करून आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते. शेवटी ते या आरक्षणाच्या लढाईनंतर पहिल्यांदाच त्यांच्या अंतरवाली सराटी गावात दाखल झाले. यावेळी जरांगे यांचे भव्य स्वागत करण्यात आले असून जरांगे यांच्यावर क्रेनने गुलाल उधळण्यात आला. लहान मुले, महिला देखील मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी उपस्थित होत्या. महिलांनी ओवाळून जरांगे यांचे गावात स्वागत केले. यावेळी लोक मोठ्या संख्येने जमले होते. समाजात नात्याचा धागा कमजोर होत चालला आहे. हव्यासाच्या आंधळ्या मार्गावर नाती कलंकित होत आहेत. अशीच एक घटना नागपूरच्या संचेडी क्षेत्रात घडली. दहा महिन्यांपूर्वी भाच्याच्या प्रेमात पडलेल्या मामीने पतीला खतरनाक पद्धतीने संपवलं. भाच्यासोबत मिळून तिने खतरनाक पद्धतीने हत्या केली. नवऱ्याचं अस्तित्व संपवण्यासाठी तिने घराजवळ एक खड्डा खोदला. त्यात तिने नवऱ्याला दफन केले, जेणेकरून कुठला पुरावा मागे राहू नये. मृतदेह गळवण्यासाठी दहा ते पंधरा किलो मीठही खड्ड्यात टाकलं.
सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची आज काँग्रेसच्या नेत्यांनी मातोश्रीवर भेट घेतली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसह विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदाबाबत या बैठकीत सविस्तर चर्चा झाल्याची माहिती आहे. दरम्यान विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावर काँग्रेस दावा सांगणार असून सतेज पाटील यांचा नाव सतेज पाटील यांच्या नावाची वर्णी लागण्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची काँग्रेस नेत्यांसोबत मनसेच्या युती संदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. परिणामी मनसे आणि शिवसेना युती संदर्भात राज्यातील काँग्रेसकडून दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाची प्रतीक्षा असल्याचं बोललं जात आहे. राज्यातील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या आगामी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील जागा वाटपावरून हालचाली सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. याच दरम्यान शिंदे गटाचे माजी आमदार शाहूजी बापू पाटील यांनी शिक्षक मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाकडे देण्याची मागणी केली असून पदवीधर मतदारसंघाची जागा भाजपकडे देण्यात यावी असं स्पष्ट मत शिक्षक मेळाव्यात मांडलं आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर करण्यात आलेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात शासन आदेश काढला होता. यामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यासोबत मात्र मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया सोपी करण्यात आली होती. सरकारच्या या जी आर मुळे ओबीसी समाज नाराज झाला होता. या पार्श्वभूमीवर आता मंत्री छगन भुजबळ यांनी या जी आर विरोधात दंड थोपटत सरकारलाच न्यायालयात खेचण्याचे ठरवले. छगन भुजबळ यांच्याकडून येत्या दोन दिवसांमध्ये मुंबई उच्च न्यायालयात मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या जी आर विरोधात याचिका दाखल केली जाणार आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने कुणबी दाखले देण्यासंदर्भात शासन निर्णय काढलाय. मात्र या निर्णयाला ओबीसी नेत्यांकडून मोठ्या प्रमाणावरती विरोध होताना पाहायला मिळत आहे. दरम्यान काल बीडचा भोगलवाडीमध्ये ओबीसीचा एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचे आक्रमक भाषण पाहायला मिळाले. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला शरद पवारांचा पाठिंबा होता. मनोज जरांगे छगन भुजबळ यांच्या विरोधात गरळ ओकण्याचे काम करतोय असा हल्लाबोल नवनाथ वाघमारे यांनी केला.
मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर अखेर सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात जी आर काढला आहे. मात्र सरकारच्या या निर्णयाविरोधात आता ओबीसी समाजानं आक्रमक भूमिका घेतली आहे. ओबीसी समाजाकडून सरकारच्या या निर्णयाला विरोध होत आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी या गॅजेटवर प्रतिक्रिया देताना मोठी भाकीत केली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.